राधानगरी तालुक्यातील पनोरीमध्ये नारी शक्तीनं अभिनव उपक्रम राबवला. राजमाता जिजाऊ महिला बचत गटातील महिला सदस्यांनी चक्क स्मशानभूमीची आणि नदीघाट परिसराची संपूर्ण साफसफाई केली. माणसाच्या जीवनाचा जिथं अंत होतो तिथं तरी स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण असावं या उद्देशानं आम्ही हा उपक्रम राबवला असल्याचं महिलांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यातील पनोरी इथल्या स्मशानभूमीची मोठी दुरवस्था झाली होती. त्यामुळे गावातील एखादी व्यक्ती मयत झाली तर तिचा अंत्यविधी करताना अनेक अडचणी येत होत्या. माणसाच्या जीवनाचा जिथं अंत होतो ती जागा तरी स्वच्छ प्रसन्न असावी असा उदात्त हेतू राजमाता महिला जिजाऊ बचत गटातील महिला सदस्यांनी केला. चक्क स्मशानभूमीची आणि नदीघाट परिसराची संपूर्ण साफसफाई केली. एकेकाळी तालुक्यातील स्वच्छ सुंदर असलेली पनोरी स्मशानभूमी नदीघाट परिसराची दुरवस्था होऊन अवकळा प्राप्त झाली होती. त्यामुळे गावातील राजमाता जिजाऊ बचत गटातील महिलांनी एकत्र येऊन संपूर्ण स्मशानभूमी घाट परिसराची स्वच्छता केली. या उपक्रमाचं पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. अशा प्रकारचं कार्य करण्याची प्रेरणा इतर महिलांनी सुद्धा घ्यावी असं मत बचत गटाच्या अध्यक्षा दीपाली शिंदे यांनी व्यक्त केलं. या उपक्रमात पद्मश्री भोसले, अंजना चौगले, विद्या पातले, सविता शिंदे, मंगल एरुडकर, स्वप्नाली पवार, सुजाता शिंदे, माधुरी भोसले, संगीता एरुडकर यांच्यासह महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता.